माझ्या हातामध्ये हे जे बघताय हे fresh oyster mushroom. Oyster mushroom हे तुम्ही फ्रेश स्वरूपामध्येही विकू शकता. याची शेल्फ लाईफ साधारणतः एक 12 तासाची असते, 12-14 तासांची शेल्फ लाईफ असते. फ्रीजिंग केल्याच्यानंतर 3 दिवसाची याची शेल्फ लाईफ असते. तुम्ही फ्रेश म्हणून एक तसा सुंदर अशी भाजी त्याची म्हणून त्याची विक्री करू शकता. तसेच हेच फ्रेश मशरूम जर फ्रेश फॉर्ममध्ये नाही विकलं गेलं त्याला सुकवूनही अशा पद्धतीने त्याला सुकवूनही याचं पॅकेजिंग करू शकता. एअरटाईट पॅकेजिंगमध्ये सुकवलेलं मशरूम साधारणतः एक वर्षभरासाठी तुम्ही व्यवस्थित स्टोअर करून त्याची विक्री करू शकता. याच्यामधून जे पेटल्स फ्लेक्स म्हणून तुम्ही विकू नाही शकत असे स्टेम्स किंवा याच्यामधून निघालेला हा जो काही बारीक भुगा आहे याच्यापासून तुम्ही अशा पद्धतीने पावडर तयार करून ही त्याची विक्री करू शकता. ही पावडर वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तुम्ही खाऊ शकता, वेगवेगळ्या पद्धतीने खाऊ शकता. एअरटाईट ठेवल्याच्या नंतर ही पावडर ही एक वर्षभरापर्यंत टिकते व्यवस्थित, त्याला एअरटाईट ठेवण्याची गरज असते. ही पावडर तुम्ही रोजच्या डे टू डे जेवणामध्ये टाकू शकता, तुम्ही तुमच्या इतर रेसिपीजमध्ये टाकूनही खाऊ शकता किंवा जस्ट तुम्ही दुधामध्ये टाकूनही खाऊ शकता. वजन वाढवण्यासाठी, वजन घटवण्यासाठी दोन्ही पद्धतीने जर तुम्ही न्यूट्रिशनचा सल्ल्यानुसार ही पावडर वापर करून एक नॅचरल असा इन्ग्रेडियंट तुम्ही तुमच्या अन्नामध्ये समाविष्ट करू शकता.